lakshmi shriniwasची मुलं पाहणार त्यांचा रुद्र अवतार, मुलांची होणार पंचायत. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. तर मालिकेत रोजच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. एकीकडे भावना सिद्धूचं लग्न तर झालं, पण आता पुढे मालिकेत आपल्याला बघायला मिळणार आहे एक मोठा ट्विस्ट, जिथे lakshmi आता नुसती lakshmi नाही राहणार तर ती कडक lakshmi होणार आहे. तर दुसरीकडे सालस आणि शांत shriniwas रुद्र shriniwas आपल्याला बघायला मिळणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की हरीश आणि संतोष चक्क आईबाबांची सेवा करणार आहेत. एकीकडे संतोष हातात गरम पाण्याची बादली घेऊन आईच्या रूम पर्यंत येतो आणि म्हणतो की आई बाबा, मी तुमच्यासाठी गरम पाण्याची बादली आणली आहे, चला लगेच आंघोळ करून घ्या म्हणून. तर दुसरीकडे हरीश मात्र म्हणतोय की मी आई तुझ्यासाठी सिंचनाच्या साड्या आणलेल्या आहेत, त्या तू घाल म्हणून. आणि पुढे ते बघतात की दरवाजाला तर कडी लावलेली असते आणि त्यानंतर ते म्हणतात की आई बाबा कुठे गेले असतील, आणि संतोष तेवढ्यात म्हणतो की गेले असतील पळून म्हणून. पण हे सगळं ते का करतायत तर तुम्हाला सांगते, लवकरच shriniwas आणि lakshmiची पी एफ येणार आहे आणि त्यामुळे या दोघांची त्यांना मनवण्याची तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की आता shriniwas आणि lakshmi त्यांना उत्तर देताना म्हणतायत की आम्ही काही पळून गेलेलो नाही, आम्ही आता पळणार नाही तर तुम्हाला पळवून लावणार. आणि दोघंही कडक रूप घेऊन रुद्र अवतारात दिसत आहेत. दोघांचाही लुक बदललेला आहे, दोघंही खूप सुंदर आणि रुद्र अवतारात दिसत आहेत. जिथे lakshmi आता कडक lakshmi झाली आहे तर shriniwasने रुद्र रूप धारण केलंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही गोष्ट काय वळण घेणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.